नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कालच हिवाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि हिवाळी अधिवेशन सुरू झाल्यानंतर नेहमीप्रमाणेच विरोधी पक्षनेत्यांना चहा पाण्याचा आग्रह केला गेला, परंतु चहा पाण्याची सोय ही विरोधी पक्षांनी नेहमीप्रमाणेच नाकारलेली आहे, म्हणजे चहा पाणी घेण्यासाठी नकार दर्शवलेला आहे. आणि त्यानंतर आता विरोधी पक्षनेते जे आहेत तर त्यांची बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये कोणकोणते निर्णय घेण्यात आलेले आहे, कोणकोणत्या चर्चा करण्यात आलेल्या आहे याबद्दल आपण थोडीशी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आता कालच हिवाळी अधिवेशन पार पडलेलं आहे आणि हिवाळी अधिवेशनामध्ये सरकारकडनं कुठल्याही शेतकरी बांधवांची कर्जमाफी असेल, शेतकरी बांधवांना दिलेले अनेक वचनं असतील, या कुठल्याही <clears throat> कुठल्याही विषयावरती कुठल्याही प्रकारचं वाक्य आलेलं नाही किंवा कुठल्याही प्रकारची वाच्यता करण्यात आलेली नाही. म्हणजेच शेतकरी बांधवांना सरकारची कुठल्याही प्रकारची मानसिकता ही शेतकरी बांधवांना दिलेले वचनं फेडण्याची दिसत नाहीये. तर मित्रांनो, आता कालच हिवाळी अधिवेशन सुरू झालं आणि त्यानंतर आपले जे काही विरोधी पक्ष नेते असतील, नाना पटोले असतील, विजय वडेट्टीवार असतील, अजूनही दोन तीन नेते आहेत, तर त्या सर्व नेत्यांनी विषय मांडलेला आहे तो म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकरी बांधवांना तुम्ही जे काही अनुदान वाढ वाढवण्यात येणार होतं, म्हणजे वर्षाला जे ज्या ठिकाणी आपल्याला बारा हजार मिळतं त्या ठिकाणी तुम्ही पंधरा हजार देणार होतात. त्यानंतर कापूस सोयाबीनला हमीभाव ठरवून देणार होतात आणि एम एस पी वरती वीस टक्के अनुदान सुद्धा तुम्ही देणार होतात. तर यांचं काय झालं, लाडक्या बहिणींना पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये देणार होता, तर हे सुद्धा तुम्ही अद्यापही कुणालाही दिलेले नाहीत. तर या गोष्टींचं काय झालं, म्हणजे नाना पटोले तर जो काही आपला महायुती सरकारचा जाहीरनामा आहे तर तो जाहीरनामा डायरेक्ट विधानसभेमध्येच पेश करणार होते, म्हणजे विधानसभेमध्ये मांडणार होते. तर मित्रांनो, आता विरोधी पक्षनेत्यांनी विरोधी पक्षनेते जे आहेत तर त्यांनी सरकारला प्रश्न विचारलेला आहे की तुम्ही शेतकरी बांधवांना जी काही निवडणुकीपूर्वी आश्वासने दिलेली होती त्या आश्वासनांच्या बळावरती तुम्हाला बहुमत मिळालेलं आहे, त्या शेतकरी बांधवांनी तुम्हाला बहुमताने निवडून दिलेलं आहे, मग आता तुम्हाला शेतकरी बांधवांची इच्छा पूर्ण करण्याची वेळ आलेली आहे किंवा शेतकरी बांधवांना दिलेले वचने पूर्ण करण्याची वेळ आलेली आहे, तर मग ती नेमकं तुम्ही केव्हा करणार असा प्रश्न हा विरोधी पक्षनेत्यांनी सरकारला केलेला आहे. परंतु मित्रांनो, कालच्या हिवाळी अधिवेशनामध्ये कुठल्याही प्रकारच्या कर्जमाफीवरती, कुठल्याही प्रकारच्या महिलांच्या प्रश्नांवरती, कुठल्याही प्रकारच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती काहीही बोलण्यात आलेलं नाही किंवा कुठल्याही प्रकारची घोषणाही करण्यात आलेली नाही. पण मित्रांनो, आता सरकारकडनं बँकांकडनं तर शेतकरी बांधवांना नोटीस यायला सुद्धा सुरुवात झालेली आहे, परंतु मित्रांनो घाबरून जायचं नाहीये, कारण जे काही महायुती सरकारने आपल्या जाहीरनाम्यामध्ये शेतकरी बांधवांना वचन दिलेले आहेत तर ते वचन हे जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट दिलेलं होतं, त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, त्यामुळे कुठल्याही शेतकरी बांधवांनी घाबरून जायचं कारण नाहीये. तर शेतकरी बांधवांनो, आता आपण बहुमताने भाजप सरकारला निवडून दिलेलं आहे, तर मग आता भाजप सरकार किंवा देवेंद्र फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री झालेले असताना आता आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे प्रश्न ते नक्कीच सोडवतील आणि शेतकरी बांधवांची कर्जमुक्ती किंवा कर्जमाफी हा प्रश्न खूप गंभीर आहे आणि या प्रश्नाचं निवारणही लवकरात लवकर केलं जाईल. या अगोदर सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार चौदामध्ये ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस कर्जमाफी केली होती आणि त्यानंतर दोन हजार सतरामध्ये सुद्धा कर्जमाफी झाली होती आणि आता त्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा आपल्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी होईल असं आश्वासन महायुती सरकारने आपल्याला दिलं होतं. तर ते आश्वासन सुद्धा पूर्ण करण्याची वेळ आता सरकारवरती आलेली आहे आणि सरकार ते लवकरात लवकर आपल्या शेतकरी बांधवांना जे काही त्यांनी आश्वासने दिलेली आहे ते सर्वच्या सर्व आश्वासने पूर्ण करतील. मित्रांनो, ही होती आजची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.